युपीए सरकारने केलं हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अतिशय खऱ्या अर्थाने हे एक षडयंत्र होत एक कारस्थान होत आणि एक साजिश होती आणि त्यामध्ये या लोकांना गोवलं गेलं परंतु जे लोक भगवा आतंकवाद भगवा दहशतवाद म्हणाले त्याला न्यायालयाने एक करारा जवाब एक चांगली मोठी चपराक आजच्या निर्णयाने दिलेली आहे दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे सत्याचा विजय झालाय आणि मी म्हणेन की सत्य परेशान हो सकता आहे सत्य पराजित नाही हो सकता हे आजच्या कोर्टाच्या निर्णय निकालने दाखवून तपास यंत्रणा याला आव्हान देणार आहे त्यांनी राष्ट्रीय तपास यंत्रणामध्ये स्पष्ट करणार आलेला आहे जो ही मालेगावच्या संदर्भात निर्णय आलाय त्याला आम्ही उच्च न्यायालयात आव्हान देईल आता याच्या बाबतीमध्ये संपूर्ण कोर्टाने काय निकाल दिलाय काय कोटाने फाइंडिंग आहेत काय ऑब्झर्वेशन आहेत या सगळ्या गोष्टी पाहूनच यामध्ये मत आ, व्यक्त करणं उचित होईल सर मुंबई बॉम्बस्ट असो किंवा मालेगाव बॉम्बस्ट असो याच्यामधली जे आरोपी आहेत ती सुटलेले आहेत तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी भगवे झेंडे लावण्याचा आदेश बाळासाहेब ठाकरेंनी दिला होता आज त्या पक्षाकडून अजून या विषयीच्या प्रतिक्रिया याच्या बाबतीत काय वाटत आता तुम्हाला माहित आहे सगळं मिश्रण झालेलं आहे भेसळ झालेली आहे त्यामुळे हिंदुत्वाचा विचार पुढे नेणारे बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारा पक्ष म्हणून आम्ही काम करतोय आणि जे जे काही या देशाच्या बद्दल ज्या चांगल्या घटना घडतील आणि जे दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये आतंकवादाच्या विरोधामध्ये जे, विरोधा विरोधा जे काय घडेल त्याच्या विरोधात आम्ही आहोत बाळासाहेबांची भूमिका स्पष्ट होती देशप्रेमी जे कोणी असतील ते आपले आहेत आणि देश विरोधक जे आहेत जे पाकिस्तान दार्जिनी आहेत ते आपले दुश्मन आहेत साहेबी भूमिका आमची आहे मालेगाव बॉम्ब स्वटतील असो किंवा मुंबई बॉम्ब प्रसिद्ध असो सगळे आरोपी निर्दोष केले आहेत पण मात्र दोषी जे आहेत ते, ते बाहेर आहेत तपास यंत्रणांचं हे अपयश म्हणायचं आणि प्रश्न आहे की मग ब्लास्ट ब्लास्ट कोणी केलं म्हणजे त्या काळामध्ये जे काही दररोज ब्लास्ट होत होते आणि त्या काळामध्ये आपण हेही पाहिलं की बॉम्ब्लास्ट करणारे लोक सुटतही होते आणि म्हणून आतंकवादी आणि दहशतवाद्यांवर जी काही जरब आणि वचक मग काश्मीरच्या खोऱ्यामध्ये असू द्या नाही तर मुंबईत असू द्या बिलकुल वचक नव्हता कारण त्या काळचं सरकार आ, या देशद्रोहांच्या विरोधात कारवाई करण्याच्या ऐवजी या ठिकाणी मतांचं राजकारण करत होत हे दुर्दैव आहे सर तुम्ही राजधानी दिल्लीत आला खासदारांबरोबर घेतली आणि मी की आता जे काही ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये देखील सभागृहामध्ये चर्चा झाली आणि त्यावेळेस पण आपण पाहिलं असेल की भारताने जी भूमिका घेतली त्या भारताच्या भूमिकेबरोबर अख्खा अक्का देश उभा राहिला भारतीय लष्कराच्या बरोबर अक्का देश उभा राहिला आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या बरोबर अख्खा देश उभा राहिला आणि म्हणून सदनात देखील प्रधानमंत्री असू द्या गृहमंत्री अमित शहा साहेब असू द्या या लोकांनी जे काही जसं आतंकवाद्यांचा अड्डे उद्ध्वस्त केले होते आणि त्यावेळेस देखील हिशोब मागणारे काँग्रेस किती मिसाईल पडले किती ड्रोन पडले अरे किती लोक आपली मारली गेली पहलगाम मध्ये मुंबईमध्ये मध्ये सिरीज ब्लास्ट मध्ये सव्वीस अकराच्या हल्ल्यात याचा हिशोब मागण्याची हिंमत कोणी करत नाही परंतु निर्लज्जपणे या ठिकाणी पाकिस्तानवर झालेला अटॅक बद्दल भारतीय लष्करावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना देखील सदनामध्ये पाकिस्तानला तर धडा शिकवलाच थेट का जवाब से खून का बदला खून से बोली का जवाब बोले से असं प्रधानमंत्री म्हणाले आणि घर मे घुसके मारेंगे तर करून दाखवलं आणि सभागृहात देखील ज्या लोकांनी पाकिस्तानचे गोडवे गायले काही लोकांना पाकिस्तान मध्ये लोका त्यांची वावा होताना आनंद होतोय असे लोक जे आहेत तेही आपण पाहिले आणि त्यांना देखील सडेतोड उत्तर देण्याचं काम आ, आपल्या मोदीजींनी दिलंय गृहमंत्र्यांनी दिलंय शिवसेनेने देखील दिलेलं आहे त्यामुळे जे ऑपरेशन सिंदूर असेल ऑपरेशन महादेव जे आतंकवादी मारले गेले त्यांच्याबद्दल देखील विरोधी पक्षाने ब्र काढला नाही त्यांचं देखील ऑपरेशन महादेव लष्कराचं अभिनंदन करण्याचं मोठेपणा त्यांनी दाखवला नाही त्यामुळे या लोकांनी जेव्हा जेव्हा पाकिस्तान आणि आपला भारत हा जेव्हा जेव्हा भारत आणि पाकिस्तानचा विषय येतो त्या त्यावेळेस भारताच्या बद्दल स्वाभिमान दाखवण्याच्या ऐवजी पाकिस्तानच्या बद्दल प्रेम दाखवण्याचं काम केलं हे दुर्दैव आहे पाकिस्तानची बोली भाषा काही लोक बोलू लागले हे दु, दु, हे दुर्दैव आहे आमचा कुपाची बैठक दिवाळी हिंदी बैठकीबद्दल एकदम मराठीत हिंदी बैठक सांगू बैठक सांग खासदारांच्या बैठकीबद्दल आपण सांगून द्या आज बैठक घेतली आणि बाकी काय पाहिजे आम्ही घेतो मग आम्ही हा नाही याच्यामध्ये खासदारांची देखील मी जेव्हा अधिवेशन असतं तेव्हा येतो इथे दिल्लीमध्ये बैठक घेतो आणि एनडीए आणि आमचं जे काही नातं आहे त्या खऱ्या अर्थाने या अधिवेशनामध्ये देखील आमचे लोक भारताची बाजू घेऊन देशाची बाजू घेऊन भारतीय लष्कराची बाजू घेऊन ची एक घटक पक्ष म्हणून जी मजबूतीने बाजू लावून धरतात ते देखील दृश्य आपण पाहताय त्याबद्दल देखील चर्चा झाली त्याचबरोबर या ठिकाणी जे महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत केंद्र सरकारची निगडीत त्यावरही चर्चा झाली आणि यामधून एकंदरीत काही विषयाला देखील चालना मिळाली आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे जसं डबल इंजिन सरकार आमचं आहे आम्हाला एकच आहे की महाराष्ट्राचा विकास महाराष्ट्र मोठं राज्य आहे आणि म्हणून जसा देश पुढे जातोय तसं महाराष्ट्राचा देखील विकास झाला पाहिजे यासाठी देखील काही विषयावर चर्चा आमच्या बैठकीत तुम्ही म्हटलं की महाराष्ट्रातील विकासाला गती मिळणं गरजेचं आहे तुम्ही या संदर्भात काही गाती बेटी का नाही मी तर आपल्या खासदारांशी चर्चा करून खासदारांनी देखील या बाबतीमध्ये त्या विभागाशी त्या त्या मंत्रालयाशी पाठपुरावा केला पाहिजे ज्या ठिकाणी मला येण्याची आवश्यकता आहे मुख्यमंत्री आमचे महोदय मुख्यमंत्री महोदयांना बोलणं आवश्यक आहे त्या त्या विषयांवर आज चर्चा झाली मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची भेट घेतली राज्यपालांची भेट घेतली तिकडे काही फेरबदल होणार आलेलो नाही मी दरवेळेला मी अधिवेशन काळात येतो आणि अधिवेशन काळामध्ये मी आलेलो आहे खासदारांना भेटायला त्यांच्याशी बोलायला त्यांच्याबरोबर आहेत माजी नगरसेवक शिंदे गटात गेल्या काही कालावधीमध्ये माजी नगरसेवक जे मुंबईतले आहेत मग ते दोन हजार सतरा ते असतील बारा ते सतरा असतील असे जवळपास एकशे तेवीस नगरसेवक जे आहेत उभाटातून शिवसेनेमध्ये आलेले आहेत Uh, ही एक uh, चांगली एक विजयाची नांदी आहे मुंबई महापालिकेवर आपल्याला मी सांगतो आम्ही अडीच वर्षात जे केलेलं काम मुंबईचा झालेला विकास मुंबईचे झालेले चांगले रस्ते आहेत रस्ते मुंबईचं ब्युटिफिकेशन असेल इतर अटल शेतू असेल कोस्टल रोड असेल मेट्रो असेल हे सर्व प्रश्न जे आम्ही ज्या पद्धतीने सोडवले ज्या पद्धतीने आम्ही त्याला गती दिली त्याप्रमाणे मी आपल्याला सांगतो मुंबई महापालिके जे वीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली आणि मुंबई फक्त आणि फक्त सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं म्हणून ज्यांनी मुंबई फक्त वापरली आणि मुंबई अ आणि सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणता म्हणता कोंबडी देखील कापण्याचं के पाप केलं त्यांना या हो निवडणुकीमध्ये मुंबईकर त्यांची जागा दाखवतील आणि मुंबई महापालिकेमध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडके फडकेशन बघा असं जे चुकीच खात्यामध्ये काही पैसे गेलेले असतील आमच्या लाडक्या बहिणींच्या तर ते लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही परत घेणार गे... नाही असं आम्ही निर्णय घेतलेला आहे परंतु जाणीवपूर्वक काही लोकांनी या योजनेचा गैरवापर केला असेल तर मात्र त्याच्याबद्दल वेगळा विचार करता येईल दिल्लीत ऑपरेशन दिल्लीत ऑपरेशन सिंधू राबवलं दिल्लीत ऑपरेशन टायगर राबवलं जाणार आहे का दिल्लीत ऑपरेशन दिल्लीत ऑपरेशन टायगर दिल्लीत ऑपरेशन टायगर दिल्लीत ऑपरेशन टायगर राबवलं जाणार आहे का दिल्लीमध्ये काही खासदार तुमच्या संपर्कात असल्यास सांगायचं आहे ट्रम्प ने ज्या प्रकारे ट्वेंटी फायव्हर्सेंट केलं आहे हे सांगितलं जात आहे की काल एका ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण दिलं आणि लगेच ट्रम्प यांनी पंचवीस टक्के टॅरेक्टच नाही खरं म्हणजे बघा आदरणीय देशाचे दे प्रधानमंत्री मोदीजी कधीही कुठल्याही दबावाखाली येऊन कुठलाही निर्णय कधी त्यांनी घेतला नाही आणि कधीही घेणार नाही त्यामुळे कुठल्याही दबावाखाली मोदीजी काम करत नाहीत त्यांना एकच आहे देश सेवा आणि देशाचा विकास त्यामुळे या ट्रम्प यांनी जे टेरीफ वाढवलंय पंचवीस टक्के आता बघा हा देशभक्तीचा विषय यावेळेस सगळ्यांनी मिळून एकत्र आलं पाहिजे विरोधकांनी पण एकत्र आलं पाहिजे देशाच्या मागे उभं राहिलं पाहिजे प्रधानमंत्र्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे इथे आनंद व्यक्त करतायत फटाके फोडायचेच बाकी आहेत म्हणजे टेरर आणि टॅरिफ ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी जर पाहिल्या जेव्हा टेरर अटॅक झाला त्यावेळेस देखील ऑपरेशन सिंदूरचं खुल्या मनाने अभिनंदन केलं का विरोधी पक्षाने नाही केलं म्हणजे तुमची ही म्हणजे जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं आणि ऑपरेशन सिंदूर जे यशस्वीपणे राबवलं त्याचं जाहीर अभिनंदन करायचं सोडा पण प्रश्न विचारले गेले आपल्या लष्कराच्या शौर्यतेवर सवाल म्हणजे प्रश्न विचारले शंका उत्पन्न केल्या प्रधानमंत्र्यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आणि आता टेरिफवर पण म्हणजे हे फक्त पाकिस्तानची भाषा बोलतायत का हेच यांचं देशप्रेम आहे का खरं म्हणजे हा देशाचा विषय आहे मग टेरर असेल नाही तर असेल त्यावेळेस सर्व विरोधी पक्षाने एकत्र येऊन या देशाच्या मागे उभं राहिलं पाहिजे मग ही त्यांची देशभक्ती आहे का परदेशात जाऊन देशाच्या जा विरोधात बोलणं प्रधानमंत्रींचा अपमान करणं आता टेरीफोर आनंद व्यक्त करना आहे ही कसलं देश भक्ति हे कसलं प्रेम है? ये हे पाकिस्तान वर प्रेम उतू जाते का असं मी सवाल त्यांना विचारू शकतो सर हे मी मालेगाव 2008 ब्लास्ट को लेकर आ ब्लास्ट का आज कोर्ट ने फैसला दिया है उस कोर्ट के फैसले का मैं स्वागत करता हूं 17 साल हुए सत्रह साल के बाद इतनी बड़ी आ, इत, इतना बड़ा समय ये जो बेकसूर लोगों ने बिताया है जेल में ये उनके लिए बहुत ही दुर्भाग्यपूर्ण रहा है और आज यहाँ पर मालेगांव कोर्ट ने उनको बेकसूर निर्दोष साबित किया है सिर्फ डाउट या संशय के आधार पर संदेह के आधार पर कोई भी आरोपी नहीं बन सकता या सजा नहीं दे सकते ऐसा कोर्ट का ऑब्जर्वेशन और कोर्ट का निर्णय है मैं उनका स्वागत करता हूँ एक बात की याद दिलाना चाहता हूं जब मुंबई में महाराष्ट्र में पूरे में, जब आतंकवादी हमले हो रहे थे बम ब्लास्ट हो रहे थे तब यूपीए का गवर्नमेंट था कांग्रेस गवर्नमेंट था तब उन्होंने कहा था आतंकवादी आतंकवाद दहशतवाद को कोई रंग नहीं होता कोई कलर नहीं होता कोई धर्म को नहीं होता कोई नाम नहीं होता लेकिन आज मालेगांव के जब बम ब्लास्ट में उन्होंने कहा ये भगवा आतंकवाद है ये भगवा दहशतवाद है और ये पूरी तरह षड्यंत्र था उनका ये बहुत बड़ी साजिश थी भगवे को बदनाम करने की हिंदुत्व को बदनाम करने की हिंदू ये सहनशील जरूर है लेकिन वो देशभक्त है देश प्रेमी है और हमारे बाला साहब ठाकरे जी हमेशा कहते थे कि जो भी देश प्रेमी है जो भी जाति पाति का हो वो हमारा है जो पाकिस्तान प्रेमी है वो जो भी जाति पाती का हो हमारा दुश्मन है और इसलिए मैं ये कहूंगा कि ये भगवा दहशतवाद कहकर ये लोगों की लोगों को गुमराह करने का एक बड़ा बड़ी साजिश थी उसमें वो बेनकाब हो गए उनको देश को ये भगवा आतंकवाद कहने वालों को ये कोर्ट ने बहुत बड़ा मारा हुआ तमाचा है इतने मैं कहूंगा और ये साबित हुआ है सच सच होता है दूध का दूध और पानी का पानी हुआ है और इसलिए ये कोर्ट का फैसला जो है ये बेकसूर लोगों को बहुत ही राहत देने वाला निर्णय है सवाल ये कि भगवा की जीत है आज ये जो फैसला आया है उसको भगवा की जीत बता रही है साध्वी प्रज्ञा सही बात है क्योंकि उन्होंने भी बहुत अत्याचार सहन किए है इतने सत्रह साल उनको आ, उनका कोई भी दोष नहीं होते हुए बेकसूर लोगों को जेल में रहना पड़ा ये इसका आत्मचिंतन और सही माने में जिन्होंने ये साजिश रची थी उस वक्त के यूपीए सरकार ने वहां के जबकि राज्यकर्ताओं ने माफी भी मांगनी चाहिए और इनको जो है आ, मैं तो कहूंगा कि जो गलत किया है उनके ऊपर कार्रवाई भी होनी चाहिए सर, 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 सर इससे पहले सवाल ये है सर कांग्रेस पार्टी ये कह रही है कि जांच एजेंसियां भी तो केंद्र सरकार और राज्य सरकार के अधीन है वो क्यों नहीं जांच करे सत्रह साल लग गए तो कौन थे केंद्र में तो अभी कौन थे राज्य में कौन थे कांग्रेस यूपीए गवर्नमेंट थी तो क्यों जांच किसने की उन्होंने तो की जाँच इसलिए ये जिम्मेदारी दूसरे के ऊपर नहीं थोप सकते हैं, खुद के बिगेबान में झांक कर देखने की आवश्यकता है कि दोषी कौन है और इसलिए मैं जो कहा है कि कोर्ट का निर्णय उचित है स्वागत अभी मैं यही कहूंगा जो पच्चीस परसेंट जो टैरिफ बढ़ाया है ये तो उनका निर्णय है लेकिन मोदी जी ऐसे कोई भी दबाव में आकर कोई भी निर्णय लेने वाले प्रधानमंत्री नहीं है वो देश के खातिर देश के लिए जो फायदे का है देश को आगे बढ़ाने वाला निर्णय वही मोदी जी लेंगे और मैं इतना ही कहूंगा कि टेरर हो या टेरिफ टेरर हो या टेरिफ इसमें ये विपक्ष ने देश के साथ रहना चाहिए हमारे जवानों के साथ रहना चाहिए प्रधानमंत्री जी के साथ रहना चाहिए ये दुर्भाग्य की बात है ये टेरिफ पर भी ये खुशियां मना, मना विपक्ष वाले और टेरर जब हुआ, ये हुआ उस पर भी वे विपक्ष मना रहे थे उन्होंने देश के साथ, हमारे प्रधानमंत्री जी के साथ आगे बढ़कर देश के प्रति प्रेम व्यक्त करना चाहिए था लेकिन वो तो पाकिस्तान की बोली बोलते हैं ये टैरिफ के ऊपर ऑपरेशन सिंदूर के ऊपर ऑपरेशन महादेव के ऊपर एक भी शब्द नहीं निकाल रहे हैं। तो ये ये कैसा देश प्रेम है ये कैसा भारत का प्रेम है ये तो पाकिस्तान प्रेम दिखाई पड़ रहा है इतने में कौन सर राहुल था गांधी ने कहा कि वो ट्रम्प की बात को इंडोज करते हैं कि भारत की इकोनॉमी एक डेड इकोनॉमी है उन्होंने इस बात को रिट्रेट किया है तो मतलब हमारे देश की बदनामी करना इसमें उनको आनंद है हमारे देश को नीचे दिखाना इसमें उनको खुशी है ये कैसी देशभक्ति है तो इसलिए मैं इतना ही कहूंगा ऑपरेशन सिद्धूर में भी आपने देखा कि जवानों पे सवालिया खड़ा किया उन्होंने कांग्रेस ने और जब हमारे लोग मारे गए कितने बमस्पा ब्लास्ट में कितने सेना के जवान जिनके सर काटकर पाकिस्तान ले लिए गए उसका हिसाब नहीं पूछते कितने मिसाइल गिरे कितने ड्रोन गिरे क्या गिरे मतलब हमारे देश को नीचे दिखाते जो नीचे दिखाते इसमें खुशियां मनाते ये सच्ची देशभक्ति नहीं है ये मैं तो कहूंगा ये पाकिस्तान का प्रेम है दिल्ली के पे पे का गैंग है कैबिनेट में महाराष्ट्र के संजय राउत ये कहते हैं कैबिनेट में वॉर होने वाला है राउत नहीं कह रहे तो भी अपोजिशन के द्वारा आप समझदार तो वो इतने मैं कहूंगा देखिए मैं हर साल नहीं हर सेशन में पार्लियामेंट सेशन जब होता है तब मैं आता हूँ हमारे जो सांसद है उनसे बातचीत करता हूँ और हमारी एनडीए जो है एनडीए मजबूती से इस विपक्ष को पूरा भारी पड़ रही है ये भी हमारी शिवसेना दिखा रही है और जो महाराष्ट्र के इशू है केंद्र सरकार से रिलेटेड उसके बारे में भी काफी चर्चा हुई है हर सेशन में मैं आता हूँ नहीं तो कोई बात नहीं है आगा, आगा।